हा सन्मानजनक केल्याशिवाय तुम्ही लोकांच्या उदरामध्ये, लोकांच्या हृदयामध्ये राहत नाही. वनवास झाला राजकारणात, दगा झाला, फटका झाला, पण तो कशासाठी झाला? एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता हे कळण्यासाठी झाला. मग माझा तोटा झाला की फायदा झाला? आधी जेवढे लोक प्रेम करत होते त्याच्यापेक्षा दहा पट जास्त लोक प्रेम करायला लागले, दोन पट जास्त लोक विश्वास करायला लागले. हा फार महत्वाचा माझ्यासाठी झालेला बदल आहे. हा सन्मानजनक केल्याशिवाय तुम्ही लोकांच्या उदरामध्ये, लोकांच्या हृदयामध्ये राहत नाही. वनवास झाला राजकारणात, दगा झाला, फटका झाला, पण तो कशासाठी झाला? एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता हे कळण्यासाठी झाला. मग माझा तोटा झाला की फायदा झाला? आधी जेवढे लोक प्रेम करत होते त्याच्यापेक्षा दहा पट जास्त लोक प्रेम करायला लागले, दोन पट जास्त लोक विश्वास करायला लागले. हा फार महत्वाचा माझ्यासाठी झालेला बदल आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.